नमस्कार शेतकरी मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये ही गाय HF क्वालिटीची गाय आहे. प्युअर HF ABS cement सॉर्टेडची गाय आहे. ही गाय लोणी बाजारात आलेली आहे. आपला लोणी बाजार सोमवारपासून चालू होतो. सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत गायांची खरेदी विक्री चालू असते. जर आपल्याला गाई खरेदी विक्री करायची असेल तर आमचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण पाहू शकता की लोणी मार्केटमध्ये कशा कशा प्रकारच्या गाया येतात. मित्रांनो, ही गाय बघा, या गायची क्वालिटी बघा, या गायची सडपारुंबी बघा, हिचं रंगरूप बघा, बॉडी स्ट्रक्चर बघा मित्रांनो, हाईट बघा. ही पहिल्या वेतनाची गाय आहे. सडातले अंतर बघा मित्रांनो, एकदम सुंदर आणि गोड गोजीरवाणी गाय आहे. कमीत कमी मित्रांनो हो, ही गाय 20 ते 25 लिटर दूध काढू शकते. पहिल्याच वेताची गाय आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, संपूर्णपणे ही गाय तुम्ही बघून घेऊ शकता. बघा, एकदम छान गाय आहे मित्रांनो. तिचा चेहरा बघा, पहिलारूच आहे, पहिल्या वेतनाची आहे मित्रांनो. दोन दाती गाय आहे. डोळे वगैरे, कान वगैरे एकदम सुंदर प्रकारे गाय आहे. अशा प्रकारच्या गाया शेतकरी मित्रांनो लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी येत असतात. कमीत कमी 10 ते 12 तालुक्यातून आसपासच्या गावातून गाया खरेदीसाठी आणि विक्रीसाठी इथे येत असतात. ही बघा मित्रांनो, ही गाय, या गायीची हाईट कमीत कमी 3.75 फूट आहे. ही दुसऱ्या वेतनाची आहे.
पे आ गई तुम कहाँ भी अभी?
तर मित्रांनो, या गायचे साईड बघा,
500 नोट है ना.
ही पण चांगल्या प्रकारची गाय आहे. दूध धंद्यासाठी या गाया खूप उपयुक्त आहे.
गाने गाना बारे बात खाले.
बघा मित्रांनो, या गायांची क्वालिटी बघा, प्युअर HF ब्रीडच्या क्वालिटीच्या गाया आहे. मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी विक्री करायची असेल तर साईबाबा डेअरी फार्मला संपर्क साधा. आपला पत्ता आहे kolhar बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा ahmadnagar. या सर्व गायी विक्रीसाठी लोणी मार्केटला आलेल्या आहे. आज मंगळवारमध्ये कमीत कमी मार्केटमध्ये 2 ते 3 हजारपर्यंत गायी उपलब्ध आहे. बघा ही मित्रांनो, व्हाईट ब्युटी एकदम सुंदर गाय आहे. खाली तिची कास पाहू शकता आपण, कासेतलं अंतर, सडपारुंबे वगैरे एकदम चारी फट्यातले चार अंतर योग्य प्रकारे आहे.
ही बघा मित्रांनो, ही पण गाय बघा. ही गायची कास बघा. ही गाय कमीत कमी 27 ते 28 लिटर दूध काढेल. या सर्व गाया लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेल्या आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय बघा. ही पण बघा, ही गाय प्युअर HF आहे. ही शीत वातावरणात चालणारी गाय आहे, पण दुधाचं खूप मोठं भांडं आहे. दूध काढेल कमीत कमी 35 लिटर, तिची मिल्क कॅपॅसिटी आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, या गायांची क्वालिटी, दूध देण्याची क्षमता, तसेच उत्पादन जास्त देण्याची क्षमता पण ही गाय ठेवते. आपण पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय उष्ण प्रदेशात चालणारी गाय आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी ह्या चालणारी गायांची क्वालिटी आहे. बघा मित्रांनो, त्या भागात खरेदी करण्यासाठी याच गाया उपयुक्त असतात आणि टेम्परेचर सहन करण्याची ताकद या गायामध्ये असते. असल्या प्रकारच्या गाया मराठवाडा, विदर्भात तुम्ही घेऊन जाऊ शकतात, खानदेशामध्ये पण घेऊन जाऊ शकता.